तर हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं. तर तुम्हाला बोलली होती की आज आमच्या गुढीपाडव्यानिमित्त महिलांची बाईक रॅली आहे, तर त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर आज गुढीपाडव्यानिमित्त महिलांची रॅली आहे, म्हणजे जे की बाईक रॅली. आणि आज म्हणजे आम्ही फर्स्ट टाईमच आलेलो आहोत, तर बघू कसं होतं आहे काय नाही. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, थोडं थोडं शूट घेणारच आहे मी. आता आम्ही फेटे वगैरे बांधलेलो आहोत, इथं आलेलो आहोत नाही का, नाही हे ठिकाण तर नाही सांगू शकत आहे. आणि आम्हाला प्रमाणपत्र वगैरे सुद्धा दिलेलं आहे, ते मला मी ह्याच व्हिडिओमध्ये शेवटला दाखवेल, म्हणजेच घरी गेल्यावर. आणि आमची खायची प्यायची पण सोय, म्हणजे नाही का थोडंसं पाणी वगैरे, नाश्ता वगैरे, हे आहेत आमच्या वहिनी <laughs> माझी वहिनी आहे. आणि बर बऱ्याच बाया तिकडं फेटे वगैरे बांधतायत, तर तिथलं पण थोडंसं शूट घेते. तर चला.
तर आम्ही इथं तर आलेलोच होतो आणि इथं सगळ्यांचं फेटे बांधायचं सुरुवात झाली होती. जशी की मी तुम्हाला सांगितलं होतं, मी फेटा वगैरे बांधला होता, कारण आम्ही थोडंसं लवकरच गेलो होतो. नंतर फेटे बांधायला बंद होणार होतं आणि त्यांनी जसं सांगितलं होतं की ह्या ह्या टायमिंगला बंद होणार आहे, त्या टायमिंगला पूर्ण बंद झालेलं पण होतं. तर आम्ही लवकरच गेलो होतो, त्याच्यामुळं मला व्हिडिओ करायला वेळ पण भेटला किंवा फोटोज काढायला वेळ भेटला. आम्ही सगळ्यांनी भारी एन्जॉय केलं, इथं व्हिडिओ वगैरे काढले, म्हणजे जास्त व्हिडिओ तर नाही काढले, पण जेवढे काढले तेवढे छानच काढले. तर मला वाटलं की मलाच नाद असतो व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढायचा, पण का आपण जसं सोशल मीडियावर टाकतोच तसं प्रत्येक जणाला काही आठवणी जपून ठेवायच्या असतात किंवा म्हणजे सगळ्यांना प्रत्येकाला नाही म्हटलं तरी व्हिडिओ वगैरे काढायला आवडतात, फोटोज वगैरे काढायला आवडतात. तर इथं तसंच चाललेलं होतं, व्हिडिओही पण काढत होते आणि फोटो पण काढत होते. आणि भरपूर जणी असल्यामुळं जरा हे येत होतं, म्हणजे प्रॉब्लेम येत होता.
हां.
त्याच्यामुळं जसं जमेल असं काढणारे म्हणजे काढायला लावले किंवा नाही का सगळे आनंदात होते किंवा उत्साहात होते, सगळ्या म्हणजे एकदम भारी वाटत होतं.
हां, हां. हां, हां. बरोबर आहे ना. हं, हं.
सगळं आवरल्याच्या नंतर इथं बाहेर पण फोटो चाललेले होते, जे की आम्ही जिथं गेलो होतो म्हणजे शिवराज आप्पा म्हणून त्यांच्या इथं गेलो होतो. इथले सरपंच आहेत आणि हे कार्यक्रम केले ठेवलेला आहे तो त्यांनीच ठेवलेला आहे. तर आम्ही इथं सगळ्यांनी आवरून वगैरे फोटो काढल्याच्या नंतर आपापल्या बाईक, म्हणजे तुम्हाला मी कुठे दिसते सांगा, मी दोन नंबरला माझी बाईक आहे, लक्षात ठेवा. ह्या ताईच्या मागे माझी बाईक म्हणजे माझी स्कूटी आहे. आणि खूप म्हणजे खूप पहिल्यांदाच गेलो होतो, पण खूप छान वाटलं होतं, खूप भारी वाटलं होतं. आणि इथं हर हर महादेव, जय श्रीराम आणि शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे, म्हणजे बऱ्याच अशा घोषणाचा होत्या. असं नाही की ही नको ती नको, प्रत्येकाची प्रत्येक देवाचं प्रत्येक ह्याची घोषणा होतीच. तर फर्स्ट टाईम असल्यामुळं मला क एवढं काय माहिती नव्हतं, पण आम्ही जेव्हा तिथं पोहोचलो तेव्हा तिथला नजारा तर वेगळाच होता. पण चालवायला असल्यामुळं जिथे गाडी स्टॉप होईल तिथं मी जसा जमेल असा माझ्या हे प्र माझ्या ह्याने शूट घेतलेला आहे.
तर मी गाडी
आणि नंतर माझ्या पाठीमागं ज्या होत्या त्या आमच्या वहिनी होत्या, त्यांना जास्त एवढं येत नाही आहे, तरी त्यांनी जमेल तेवढं प्रत्येक वेळेस शूट घेतलेलं आहे आणि खूप छान घेतलेलं आहे किंवा नाही का सगळ्या लेडीज वगैरे. आणि आम्ही पूर्ण पुढे होतो, तुम्हाला दिसतच असेल, त्यामुळे सगळ्या बायका येत होत्या. आणि आम्हाला असं वाटत होतं की म्हणजे आम्हाला, मी पहिल्यांदाच गेली होती ना, तर की आम्हीच आहोत काही की, तर नाही, प्रत्येक ठिकाणीच्या प्रत्येक ज्या ज्या एरियामधल्या प्रत्येकाचंच म्हणजे प्रत्येकच होत्या. आम्ही तरी असं जास्त हे नव्हतो, पण बाकीचे एक बाबा बाबा विचारूच नका, एवढ्या बुलेटन वगैरे घेऊ घेऊ आलेल्या होत्या. तर बऱ्यापैकी नाही म्हटलं तर सगळ्यांना स्कूटीच येते काही जणांना, आणि काही जणांना म्हणजे नाही का कुठे स्कूटीवरच कम्फर्टेबल असतात. तर ही जी ब गाडी होती नाही का, त्या गाडीच्या मागे आम्ही होतो, म्हणजे सगळेजण आमच्या एरियामधल्या पण बार भरपूर बाया होत्या, काही ठिकाणच्या कमी होत्या, काही ठिकाणच्या भरपूर होत्या. पण जेव्हा आम्ही तिथे गेलो तेव्हा एवढं भारी वाटलं म्हणजे नाही का, तर असा पाडवा म्हणजे असं पाडव्याला गुढीपाडव्याला वगैरे हे जे बघतोय ते फर्स्ट टाईमच बघतोय, मला माहिती नव्हतं. तर हे एक बरे ते तुम्ही जे पलीकडच्या साईडला बघू शकतात ते किती स्त्रिया आहेत ते ते त्यांच्या वेगळ्याच त्यांच्या एरियामधल्या आहेत, हे आमच्या आमच्या वेगळ्या, म्हणजे प्रत्येक ठिकाणावरनं तिथं येत होत्या. आणि वहिनीने आमच्या व्हिडिओ तर बनवलेच, त्याबद्दल thank you. त्यांना एवढंच नव्हतं माहिती की उभा मोबाईल पकडायचा की आडवा, किंवा मलाही जमेल तसं म्हणजे नाही का ज्या ठिकाणी उभा आहे काही ठिकाणी आडवा आहे, जसं जमेल असं शूट घेतलेलं आहे. पण ते शूट कसं का होईना कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे. बरेच जण स्टेटस वगैरे ठेवतात किंवा मला मला यूट्यूबला टाकण्यासाठी म्हणजे नाही का प्रत्येकाला काही ना काही काही ना काही कशातून ना कशातून व्हिडिओमधनं फोटोमधनं आपापल्या आठवणी राहतात. तर तिथं गेल्याच्या नंतर एवढा सत्कार स्वागत एखादं समजा आपल्या घरचं लग्न असलं ना, तर समजा आपण मुलाकडचे जरी असलो तरी आपलं एवढं कधी सत्कार स्वागत होत नाही. तर असं म्हणतात जाऊ द्या नवरदेवाकडचे ते पाणी द्या वगैरे, पण तिथे गेल्याच्या नंतर एवढं म्हणजे पोलीस वगैरे प्रत्येकजण नाही का काळजी घेणारं, ट्रॅफिकमध्ये इकडून जा इकडून जा, म्हणजे एवढं म्हणजे नाही का. आणि समजा आपण त्या दिवशी जो की महिला बाईक रॅली होती म्हणूनच नाही, तर प्र ब बऱ्याच ठिकाणी महिलांना इज्जत मिळतेच. पण काही ठिक कधी कधी काय होतं की गा पोलिस गाड्या वगैरे पडतात, त्याच्यामुळं पकडतात, म्हणून त्यांना आपल्याला थोडं हे वाटतं. पण ज्यावेळेस त्यांची ड्युटी असते किंवा आपण कुठल्या कार्यक्रमाला असतो तर ते चोखपणे त्यांची ती ड्युटी निभवतात. हां, काही पोलीस असतात बाबा नाही का पैशासाठी हे करतात थोडंफार. तर आम्ही गेल्याच्या नंतर एवढे पोलीस एवढे ते वाटाणे ना, ते मग जसं म्हटलं की खूप जेवढं शूट होईल तेवढं केलं आहे, पण वाटाणे ना आमच्यावर फुले उधळायचे, म्हणजे बरेच बरे ठिकाणी. परत तिथं गेल्याच्या नंतर बँडबाजा ते पिपाण्या वगैरे लावून ते स्वागत, म्हणजे मला काय एवढं नाव येत नाही, मी पहिल्यांदाच असं बघितलेलं आहे. तर बघू नेक्स्ट टाईम गेलं का तर त्यावेळेस चांगली तयारी म्हणजे नाही का, म्हणजे चांगली तयारी म्हणण्यापेक्षा की आपल्याला अनुभव आहे, नेक्स्ट टाईम जायचा, पहिल्यांदा गेल्यावर वेगळं वाटतं आणि सेकंड टाईम गेल्यावर वेगळंच वाटतं. तर ह्या बघू शकताय आम्ही सगळ्या आमच्या कॉलनीतल्या म्हणजेच आमच्या एरियामधल्या बायका होत्या. बऱ्याच नाही म्हणलं तरी आमच्या जास्तीत जास्त नव्वद टक्के बायका होत्या. बाकीच्या ठिकाणच्या तर एका ठिकाणच्या तर खूप होत्या, पण आम्हाला असं वाटलं की आम्हीच आहोत. पण त्या ग्राउंडवर गेल्यावर आणि काही इतके लोक म्हणत होते काय ती इज्जत भेटतीये आपल्याला, एवढी इज्जत कोणी देत नाही आणि इथं आलोय तर आपल्याला एवढी इज्जत, म्हणजे नाही का की बसायला खुर्च्या वगैरे, तर ते आता प्रत्येक कार्यक्रमाला असतात, त्याचा विषय नाही आहे. पण आपल्या तिथं एंट्री करताना जे की आपल्याला नमस्कार वगैरे घालतात, परत स्वागत करतात, परत या बसा वगैरे असं म्हणजे नाही का, तर काही जणांना ती इज्जत मिळत नाही आहे आणि काही जणांना मिळते. तर ते काही बायका म्हणायच्या किती इज्जत भेटते बघा, किती इज्जत भेटते बघा. आणि आत गेल्याच्या नंतर एवढं सुंदर वाटत होतं, सगळ्या लेडीज सगळ्यांनी फेटे वगैरे बांधलेले, बऱ्याच म्हणजे मेकअप वेगवेगळं मेकअप करून आलेले, कुणी नऊवारी घातली तर कुणी असं कुणी तसं, आणि म्हणजे बऱ्याच बरेच बरेच बाबा सांगायला विचार करायला गेलं का खूप काही होतं. आणि मला काय बोलावं किती बोलावं काही सुचत नाही आहे. खूप सुंदर होतं एवढंच सांगेन मी. आणि व्हिडिओ सगळ्यांनी बघा, कसा वाटतोय कसा नाही मला मला कमेंटमध्ये सांगाच. आणि तुमच्याही एरियात असेल तर तुम्हीही जा आणि तुम्हीही एन्जॉय करा नाही का. म्हणजे तेवढाच एक दिवस बायकांसाठी असतो मला असं वाटतं, म्हणजे आपण नेहमी नेहमी जात नाही. तर आम्ही आता आमच्या तिथलच्या ठिकाणाला पोहोचलेलोच आहोत म्हणायचं. तिथं आता हे घेतलेलं आहे, थोडासा कट घेतलेला आहे मारून, म्हणजे वळालो आहे तिकडं. आणि जे त्या दिवशी ना सगळं पॅक वगैरे केलेलं होतं सगळ्याकडून, हे म्हणजे डेकोरेशन वगैरे केलेलं होतं, कळतच नव्हतं कुठं आलोय काय आलोय. आणि इतर वेळेस गेलं ना की सगळं म्हणजे माहिती असतं, आम्ही तिथं खूप वेळा जातोय त्या ग्राउंडवर. पण त्या दिवशी सगळ्या बायका सगळ्या म्हणजे सगळं डेकोरेशन रांगोळी वगैरे सगळा धूमधडाकाच होता. खूप भारी होतं. बघू शकताय तुम्ही की किसा कसं सजवलेलं वगैरे होतं. असं वाटत होतं बाबा आपण आलोय कुठे, म्हणजे नाही का, म्हणजे एक आनंद वाटत होता. आणि एवढं गाणं जय श्रीराम जय श्रीराम ते एकदम असं वाटत होतं गाडीवरच नाही का डान्स वगैरे कसा करायचं, मनानंच आनंद होतो, तसं एक आनंद होत होता. खूप भारी वाटत होतं बाबा. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या, हा व्हिडिओ तर माझा ने लेटच येणार आहे, पण तरी पण गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि खरंच आता ती एक हिरोईन आली होती तिथं, ती सांगत होती की पाणी कसं बचत करायचं वगैरे. तिचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच आहे, पण आम्ही मागं बसल्यामुळं तो प्रॉपर नाही आलेला, त्याच्यामुळं मी नो नेक्स्ट व्हिडिओ तो पूर्णच टाकणार आहे. तिच्या पप्पांनी तिला लहानपणी काय शिक्षा दिली होती हेही तुम्हाला बघायला मिळणारच आहे त्या व्हिडिओमधनं, तुम्ही नक्कीच ऐका. तिचे पप्पा काय म्हणाले, तिच्या पप्पांनी तिला कशासाठी उपाशी ठेवलं, पाणी कसं जपून वापरायचं, हे आम्हाला माहितीच नव्हतं ते म्हणजे की बाबा असं असतंय. हे बघा स्वागत वगैरे आमचं, तुम्हाला जसं की मी बोलले तसं.
वहिनी व्हिडिओ घ्या, व्हिडिओ व्हिडिओ घ्या ना.
चालू आहे.
चालू आहे का? बायांचा घ्या, बायांचा आपल्या घरच्यांना दाखवायला चालू होतंय ना. आम्ही एकट्याच नव्हतो. आपल्या आपल्या एकत्र लावायचं ना.
बापरे, लय लोक आहेत.
मी तेच म्हणलं ना, व्हिडिओ घ्या म्हणजे घरच्यांना आपल्या बघायला. घ्या पुढं.
आपल्या बायांनी कुठं गाड्या लावल्या तिथं लावा आता.
तर तुम्ही बघितलंच असेल गर्दी किती आहे. आणि आम्ही तिथं आता उतरलेलो, म्हणजे जे की आमच्या गाड्या ज्या आहेत त्या पार्किंगला लावलेल्या आहेत. आणि स्वागत वगैरे कसं केलं आहे. आणि कसं असतं, प्रत्येकाच्या घरी काही ना काही प्रॉब्लेम असतो.
हे मला
तर माझे मिस्टर जाच बोलतात, पण माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे थोडंसं हे करतात. मग वहिनीसोबत असल्या की मग काय बोलत नाहीत किंवा म्हणजे माझा भाऊ पण म्हणजे वहिनीचे मिस्टर पण काही जास्त, आम्ही दोघी असलो की एकामेकासोबत काही इश्यू होत नाही आहे.
कसलं भारी वाटतंय बाबा बाबा, एकच नंबर.
पण त्यांना कळावं म्हणून मी, तुम्ही ऐकलं असेल व्हिडिओमध्ये की वहिनीला सांगत होते व्हिडिओ करा व्हिडिओ करा, की आमच्या घरच्यांना वाटू नाही की आम्ही दोघीच होतो असं काही.
खरंच बायांनी एक दिवस घराच्या बाहेर निघायला पाहिजे. आणि एन्जॉय करायला पाहिजे.
आणि आम्हाला माहिती नाही की कोण अ, स्वतः घर मालक आहे किंवा असं. सगळ्या लेडीज एन्जॉय करण्यासाठी येतात, कोणी नसते. आणि अ, म्हणजे काही जणांना वाटतं की अ, राजकारण वगैरे आहे, पण अ, राजकारणी असो किंवा कसं असो, आपल्याला थोडंसं बरं वाटतंय, आपल्याला एन्जॉय करू वाटतंय ना, तर त्यासाठी आपण घराच्या
घ्या फोटो.
मोठं काम केलंय.
बाहेर पडतो. तर तुम्ही बघू शकताय, असं मी सगळं शूट केलं होतं.
डोळ्यांसाठी आईज टेस्टिंग आणि पाचशेहून अधिक महिलांचं त्यांनी कॅटरेक्ट सर्जरीसाठी सुद्धा भरपूर मोठं योगदान दिलेलं आहे.
कसं वाटलं, कसा नाही, म्हणजे आम्ही आम्ही येतच होतो तर बाया येतच होत्या. म्हणजे तुम्ही बाहेर बघू शकला, बघू पाहिलं असेल की किती गर्दी होती, किती अ, किती पोलीस होते, किती रिस्पेक्ट, किती आदर.
रुरल गर्ल्स स्कॉलर अकॅडमी, म्हणजे हे माहिती तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की तुम्हाला सुद्धा असं कोणी गरजू कोणी एखादी गरजू अ, मुलगी तुमच्या you know ओळखीमध्ये कोणी असेल आणि जिला अशा अ, पाठिंब्याची, अशा you know सपोर्टची गरज असेल तर तुम्ही तुम्ही नक्कीच अमनोरा येस फाउंडेशनला संपर्क करा आणि तुम्हाला योग्य ती मदत केली जाईल.
म्हणजे त्यावेळेस आहे का आपल्याला कोणी काय बोलत नाही, इतर वेळेस तरी बोलत असतील. आणि इथं कसं होतं म्हणजे अ, जशा म्हणजे आम्ही येत होतो तर काही जण जात होते. म्हणजे अ, अ, जसं म्हणजे कोणी लवकर आलेलं होतं तर त्यावेळेस त्या गेलेल्या होत्या. आम्ही लेट गेलो तर आम्ही लेट आलो. म्हणजे या आपापल्या सोयीनुसार येत होते, जात होते.
अमनोरा टाउनशिपमध्ये आता मी आपल्या आजच्या हा भव्य संकल्प जो आपण देणार आहोत शंभर कोटी, तर या इनिशिएटिव्ह शंभर संदर्भामध्ये अमनोरा टाउनशिप दैनंदिन नित्य उपक्रम झालेला आहे.
टायमिंग होताच किती, आ, साडेसात म्हणजे सात पंधराला संपणार होता. जवळपास आठ वाजता कार्यक्रम संपला होता. त्याच्या अगोदरच आम्ही निघलो होतो. तर आम्ही अ, बाहेर आलो आणि अ, गाड्या वगैरे शोधूस तर म्हणजे गर्दी खूप असल्यामुळं गाड्या कुठं लावल्या ते काही अ, सापडतच नव्हतं.
तर अ, अशा या अमनोरा येस फाउंडेशनचं एक अ, छोटीशी झलक, एक छोटासा व्हिडिओ सुद्धा आपण प्ले करणार आहोत.
आणि अ, गाडी वगैरे शोधूस तर करूस तर कार्यक्रम पूर्ण संपलेला होता. आणि तसंही अ, जेवण वगैरे आपल्याला घरी जाऊन करायचे होते. त्यांनी आम्हाला सर्टिफिकेट वगैरे दिलेलं आहे. अ, परत पाणी, थोडंसं नाश्त्याचं वगैरे, म्हणजे जे की राजगिरा लाडू, चिवडा वगैरे असं दिलेलं होतं. आणि एवढ्या ह्याच्यात कोण खाणार आहे नाही का. मी तर नाही खाल्लेलं किंवा आम्ही आम्ही खाल्लेलंच नव्हतं. आम्ही तसंच गाडीमध्ये ठेवलेलं होतं. एवढी पब्लिक होती, येत होती, काही गेली होती. आणि अम, बघू शकताय तुम्ही ते अ, काहीतरी पाण्याची वगैरे शपथ वगैरे घेत होते की जे पाणी जपून वापरा वगैरे असं नाही का.
सगळेजण जो इतक्या प्रचंड संख्येने आलेलो आहोत, आजपासनं या संकल्पामध्ये सहभागी होण्यासाठी तुमच्या तुमच्या रांगेमध्ये जेवढ्या पण महिला आहेत, सगळ्यांनी एकमेकांना हाक
आणि ती हिरोईन आलेली होती, त्याच्यामुळं ती अ, तीही दोन चार तिचंही भाषण होतं थोडंफार. म्हणजे ती पण नंतर आली, उशीर आली होती ती.
मी चेतन सरांना पुन्हा एकदा संकल्प देतोय.
आणि मला ना मला तिथं रील्स वगैरे बनवायचे होते, पण ते अ, आवाज वगैरे गाण्याचं वगैरे नाही का, अं, गाण्याचा म्हणजे अ, हे असल्यामुळं थोडंसं मला नाही बनवता आल्या रील्स.
खूप साऱ्या शुभेच्छा. आज तुम्ही सगळ्या इथे नारी शक्ती एकत्र झाली आणि तुम्ही सगळ्या इतक्या सुंदर दिसताय की घरी जाऊन सगळ्यात पहिले स्वतःची दृष्ट काढा प्लीज.
म्हणजे एवढं जमा एक एकच रील्स बनवली मी तिथं, फक्त एकच.
कारण मी जेव्हा इथे एंटर केलं आणि एंटर करताना तुम्हा सगळ्यांना बघत होते, नथ नथ घालून, छान छान साड्या नेसून, फेटा घालून, मी मिस केला ॲक्च्युली, फेटा मला घालायला हवा होता.
नाही तर असं एवढा मेकअप केलेला आहे वगैरे आणि एवढं मस्त छान सुंदर असं गार्डनमध्ये गेलं, तिथं खूप छान आहे. मी तिथे अगोदर रील्स बनवलेले आहेत, त्या यूट्यूबला टाकलेले आहेत, इन्स्टाला टाकलेले आहेत.
पण मी तुम्ही सगळे इतके सुंदर दिसताना मला माझ्या अंगावर काटा आला.
पण आ, त्या दिवशी खूप छान मेकअप केलेला होता, फेटा वगैरे बांधला होता.
मी आल्या आल्या त्यांना सांगितलं पण मी सांगितलं इतकं इतकं छान, इतकी पॉझिटिव्ह एनर्जी खूप कमी वेळा बघायला मिळते आणि जिथे नारी शक्ती असते तिथे ही एनर्जी असतेच असते.
शक्यतो मी मला असं वाटतं मी एक सेकंड टाईम फेटा बांधलेला असेल. एक वेळेस गणपतीच्या वेळेस बांधला होता इथंच आमच्या कॉलनीत. आणि हा सेकंड टाईम म्हणजे दुसऱ्या वेळेस बांधलेला आहे म्हणायचं. याच्या अगोदर कधी फेटा बांधलेला नाही आणि काहीही नाही.
हे खूप छान उदाहरण आहे ॲक्च्युली.
तर अम, असो, अम, फेटा कसा वाटला, मी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला आणि तिथली पब्लिक कशी वाटली आणि काही चुकलं असेल किंवा काय तर सॉरी.
तुम्हा सर्वांना अ, फक्त एवढंच म्हणेन, ॲक्च्युली अनिरुद्ध सरांचे खरंच खूप आभार की आज मला इथे बोलवलं. आपल्या ह्या कार्यक्रमाच्या मध्ये ती म्हणाली नऊ नारी नऊ देवी असतात, नऊ शक्ती असतात.
आणि अ, असं इथे ना वरनं कॅमेरेसुद्धा होते, जे की म्हणजे कॅमेरे म्हणजे शूट करायचे कॅमेरे. तर प्रॉब्लेमच येत नाही की तू माझा व्हिडिओ का टाकला किंवा कसा काय.
आता ही दहावी शक्ती जलज्योती, ही एक दहावी शक्ती म्हणून आपण इथे.
तर हिरोईन काय म्हणते इथे ना, सॉन्ग असल्यामुळं मला तो म्यूट करावा लागला, कारण की सॉन्गमुळं काय होतं, आपल्या व्हिडिओला प्रॉब्लेम येतो, कॉपीराईट येतं आणि आधीच माझ्या चॅनलला खूप सारा असा मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. तर हे अजून शेवटच्या.
तुम्हाला दाखवते. हा आता शेवट आलेला आहे व्हिडिओचा. इथून काय करणार, डायरेक्ट शेवट करणार, सुरुवात करणार आहे. नाव आहे जी की की आम्ही जातो त्यावेळेस घरटी किंवा बँडवाल्याने आमचं स्वागत केलेलं आहे. हे मधीही टाकलेलं आहे आणि शेवटीही थोडासा टाकलेला आहे. तर चला म्हटलं आता आपल्या घरी जायची वेळ झालेली आहे. आम्ही बोलत होतो, जे आमच्यासोबत होते काही जणांची खूप मिस्टेक झालेली होती, कोण कुठं कोण कुठं गेलं होतं. तर आता आमच्या गाड्या घेऊन आम्ही निघणार आहे. तर इथं एंड करते मी. व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, हर हर महादेव.